मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. डॉक्टर संपदा मुंडे नावाच्या एका मेडिकल ऑफिसरनं फलटण इथं आत्महत्या केली. ही आत्महत्या आहे की हत्या आहे याच्याबद्दलच्या चर्चा सर्वत्र रंगू लागलेल्या आहेत. समाज माध्यमांवर याच्याबद्दल वेगवेगळ्या बातम्या येत आहेत, वेगवेगळे व्हिडिओज येत आहेत. न्यूज चॅनलनी या प्रकाराला फार मोठी प्रसिद्धी दिलेली आहे आणि प्रिंट मीडिया यामध्ये सुद्धा मागं राहिलेला नाही. शेतकरी कुटुंबाची परंपरा असलेली एक मुलगी डॉक्टर होते काय, मेडिकल ऑफिसर म्हणून सातारा जिल्ह्यात बीडमधून येते काय, तिथं सक्षमपणानं काम करत असताना तिला त्रास दिला जातो काय आणि या व्यवस्थेचा बळी म्हणून जे आहे ती आत्महत्या करते काय, हा सगळा प्रवास जो आहे तो विलक्षण धक्कादायक आणि काही ठिकाणी विस्मयकारक अशा स्वरूपाचा आहे. सर्वसामान्य कुटुंबाची पार्श्वभूमी असलेल्या मुलांनी शिकूच नाही की काय, सर्वसामान्य कुटुंबाची पार्श्वभूमी असलेल्या मुलांना या व्यवस्थेत अशा पद्धतीनं तडाखेच खावे लागतील का? ज्याला या व्यवस्थेत स्वतःला भ्रष्ट व्हायचं नाही, ज्याला या भ्रष्ट व्यवस्थेचा भाग व्हायचा नाही, त्या व्यक्तीला अशा व्यवस्थेतनं उचलून खड्यासारखं बाजूला फेकलं जाईल किंवा त्या व्यक्तीला या व्यवस्थेतून संपवलं जाईल, असेच प्रकार होणार आहेत का, हे प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेले आहेत. डॉक्टर संपदा मुंडे यांनी हातावर सुसाईड नोट लिहिली आहे असं म्हणतात. त्यांच्या हातावर काहीतरी लिहिलेलं आहे त्या मृतदेहाच्या, त्या हातावर लिहिलेलं आहे. त्यामध्ये गोपाळ बदने नावाचा फलटण पोलीस स्टेशनचा PI आहे, त्याचं नाव आहे, त्यानं 4 वेळा माझ्यावर अत्याचार केले म्हणून. आणि त्या ज्यांच्याकडे राहत होत्या त्या घरमालकाचं नाव आहे प्रशांत बनकर, त्यानंही माझा मानसिक छळ केला अशा प्रकारचा यात उल्लेख आहे. गमतीशीर गोष्ट अशी आहे की डॉक्टर संपदा मुंडे यांचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न या प्रकरणामध्ये महाराष्ट्रातल्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी केला. डॉक्टर संपदा मुंडे यांचं चारित्र्य हनन करण्याचा अधिकार महिला आयोगाच्या अध्यक्षांना कोणी दिला हे आम्हाला समजून येत नाही. महिला आयोगाच्या अध्यक्षांचं काम काय? या प्रकरणाची चौकशी पोलीस करत असताना, या प्रकरणाचा तपास चालू असताना संपदा मुंडे यांचे कॉल आणि व्हॉट्सअप चॅट पाहिल्यानंतर त्यांच्या वर्तणुकीबद्दल जे ते आपल्याला कॉमेंट करता येतात, असं जर राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणत असतील तर पहिला प्रश्न असा येतो की राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांना हे व्हॉट्सअप चॅट मिळाले कोणाकडून? मोबाईल फोन डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांकडे नाही. मोबाईल फोनमध्ये काय व्हॉट्सअप चॅट झालं याची त्यांना माहिती नाही, आरोपींच्या कुटुंबियांकडे नाही. पोलिसांनी ही माहिती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांकडे पुरवली की त्यांनी त्यांच्याकडून मिळवली की आणखी काय झालं याचा खुलासा समोर येणं गरजेचं आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षाचं जे काम नाही ते काम ते गेल्या अनेक प्रकरणामध्ये करतायत.
वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये देखील त्यांची भूमिका अशीच संशयास्पद होती. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नेहमीसारखं सांगितलं की रुपाली चाकणकर यांच्या मताशी मी सहमत नाही. अरे त्यांच्या मताशी सहमत नाही दादा, तर त्यांना त्या पदावरनं काढून टाका, त्यांना बडतर्फ करा त्या पदावरनं आणि एखादी सक्षम महिला जी आहे ती तुमच्या पक्षातली की जी स्त्रियांच्या हक्कासाठी, स्त्रियांच्या न्याय्य हक्कासाठी लढेल अशी एखादी महिला त्या पदावर तिथं नियुक्त करा की ज्यामुळं राज्यातल्या महिलांना राज्य महिला आयोगाचा आधार वाटेल. राज्य महिला आयोग हा राज्यातल्या महिलांसाठी आधार न वाटता राज्यातल्या महिलांसाठी एक डोकेदुखी व्हावी असा प्रकार जो आहे तो झालेला आहे. महिलांची बदनामी करणारं राज्य महिला आयोग हे या निमित्तानं जे ते पुढं आलं. या निमित्तानं दुसरी आणखी एक गोष्ट पुढं आली. डॉक्टर संपदा मुंडे हे राज्याच्या आरोग्य विभागात काम करत होते. संपदा मुंडे यांनी पोलीस अधिकाऱ्यांच्या विरुद्ध त्यांच्या आरोग्य विभागाच्या वरिष्ठांकडे तक्रारी केल्या, मात्र डॉक्टर संपदा मुंडे यांच्या तक्रारीची दखल त्यांच्या आरोग्य विभागाने घेतली नाही. आपल्याच कर्मचाऱ्याच्या तक्रारीची दखल घ्यायची नाही, आपल्याच कर्मचाऱ्याला वाऱ्यावर सोडायचं, आपल्याच कर्मचाऱ्याच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करायचं आणि तिला कोणाच्या तरी दाढेला द्यायचं, असा प्रकार या प्रकरणामध्ये सातारा जिल्ह्याच्या वैद्यकीय विभागातल्या शासनाच्या वैद्यकीय विभागाकडून घडल्या गेलेला आहे असं म्हणायला वाव आहे. याची चौकशी झाली पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी पोलिसांकडे तक्रारी केल्या होत्या. डॉक्टर संपदा मुंडे यांनी 3 पानी पत्र लिहिलेलं होतं, त्यांनी अहवालाला उत्तर दिलेलं होतं. त्यांच्याविरुद्ध एक खोटी चौकशी नेमली गेली. त्या चौकशीला माझ्याविरुद्ध आरोप काय आहेत, माझ्याविरुद्ध तक्रारी काय आहेत हे तर मला कळू देत असं त्यांनी विचारलं आणि त्या आरोपांना उत्तरं देण्याचा प्रयत्न हा देखील डॉक्टर संपदा मुंडे यांनी केलेला होता. डॉक्टर संपदा मुंडे यांचा गुन्हा एकच होता, संपदा मुंडे या प्रामाणिकपणानं वागत होत्या. डॉक्टर संपदा मुंडे या व्यवस्थेला पाहिजे तसं वागत नव्हत्या, एवढ्या एकाच गुन्ह्याची शिक्षा जी आहे ती डॉक्टर संपदा मुंडे यांना झालेली आहे. संपदा मुंडे यांचं वैयक्तिक जीवन कसं होतं आणि संपदा मुंडे यांचं चारित्र्य कसं होतं हा इथं चर्चेला विषय घेण्याचं कारण नाही, परंतु या प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच हे प्रकरण घडलं आणि काही तासात राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत ते फलटण इथं आले आणि त्यांनी त्यांच्या पक्षाच्या एका नेत्याला जे ते क्लीन चिट दिले आणि त्याचा या प्रकरणाशी काही संबंध नाही, त्याला यात गोवू नका असं सांगितलं. जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी हे तर या प्रकरणाचा कॅनव्हास किती छोटा आहे हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतायत. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळेल असं वाटत नाही असं म्हणणाऱ्यांची राज्यातल्या नागरिकांची संख्या खूप मोठी आणि प्रचंड वाढत चाललेली आहे, हेही आपल्याला विसरून चालणार नाही. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या खुन्यांना शिक्षा झाली पाहिजे. या व्यवस्थेनंच डॉक्टर संपदा मुंडे यांचा बळी घेतला असेल तर ही व्यवस्था सुधारली पाहिजे, ही व्यवस्था अधिक चांगली केली पाहिजे, या व्यवस्थेतले दोष दूर केले पाहिजेत. पुन्हा कोणत्याही महाराष्ट्र कन्येची अवस्था ही डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासारखी होणार नाही यासाठी प्रत्येक सुजाण नागरिकानं प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि हे प्रयत्न करायचे असतील तर डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हत्येचा तपास, हत्या आहे की आत्महत्या हे तपासाअंती ठरेल, परंतु तो जो तो व्यापक पातळीवर केला पाहिजे. या प्रकरणात ज्यांच्या ज्यांची नावं येत आहेत त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे, त्या सगळ्यांचे CDR तपासले पाहिजेत, त्या सगळ्यांना इन्क्वायरीसाठी बोलवलं पाहिजे. चौकशीला बोलवलं गेलं म्हणून आपल्याला विरुद्ध काहीतरी केलं गेलं असं न समजता या सगळ्यांनी चौकशीला सामोरं गेलं पाहिजे. आणि आपण जर काही केलं नसेल तर चौकशीला सामोरं जाऊन जे आहे ते चौकशीला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूचं गूढ दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. राज्य सरकारनं या प्रकरणात SITची स्थापना केलेली आहे. SIT स्थापन करून उपयोग नाही आहे. या प्रकरणाचा तपास कोणत्या अँगलनं करणं गरजेचं आहे ह्या गोष्टी ज्या आहेत ते सगळ्यात पहिल्यांदा बघितले पाहिजेत. तो तपास करण्याची खरोखरच राज्य सरकारची मानसिकता आहे का? का डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हत्येचं प्रकरण हे दडपून टाकायचं आहे आणि काहीतरी गोलमाल करून जे ते विरोधकांना आणि संतप्त राज्यातल्या जनतेला जे आहे ते बाजूला त्यांचं लक्ष दुसरीकडे कुठेतरी वळवायचं आहे, हा प्रश्न राज्यकर्त्यांना विचारण्याची वेळ आहे. ते विचारण्याचं सामर्थ्य राज्यातल्या सर्वसामान्य नागरिकांनी दाखवणं गरजेचं आहे. जय भवानी, जय शिवाजी.